तर बघा काय जाहिरात आहे ही गव्हर्नमेंट ऑफ ॲक्ट ऑफ दिल्ली दिल्ली सबऑर्डिनेट सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड इन्स्टिट्यूशन एरिया कपर कोर्डमा दिल्ली वॅकन्सी नोटीस ॲडव्हर्टायझिंग नंबर टेन टू थाउजंड ट्वेंटी फोर कंबाईन एक्झामिनेशन टू थाउज टू थाउजंड ट्वेंटी फोर फॉर द पोस्ट ऑफ पोस्ट ग्रॅज्युएट टीचर ओपनिंग डेट ऑफ अप्लिकेशन म्हणजे फॉर्म भरे ओपनिंग होणार आहे सोळा एक दोन हजार पंचवीसला आणि क्लोजिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन जे आहे ते चौ चो, चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला दिल्ली सब ऑर्डिनेट सर्विस सिलेक्शन बोर्ड पी एस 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 बी इनोएट्स ऑनलाईन अप्लिकेशन फॉर्म एलिजिबल कैंडिडेट्स फॉर रिक्वायरमेंट ऑफ द पोस्ट ऑफ पोस्ट ग्रॅज्युएट टीचर अगेन्स्ट वेकन्सी ऑफ रिस्पेक्ट अंडर मेंशन डिपारमेंट लोकल वडिज फॉर डिटेल गिवन म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट टीचरची मागणी पोस्ट ग्रॅज्युएट टीचरची भरती होणार आहे ऑनलाईन अप्लिकेशन मागितलेली आहे आता पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी बघा पोस्ट कोड आठशे चोवीस स्लॅश चोवीस पी जी टी हिंदी मेल नेम ऑफ डिपार्टमेंट डिग डायरेक्टर ऑफ एज्युकेशन पे लेवल एट आहे ए एट आणि व्हॅकन्सी बघा सत्तर आहे नंतर पी जी टी हिंदी फिमेल एकवीस जागा आहेत पी जी टी हिंदी नंतर पी जी टी मॅथ्स एकवीस जागा पी जी टी मॅथ फिमेल दहा जागा पी जी टी फिजिक्स मेल तीन जागा पी जी टी फिजिक्स दोन जागा नंतर पी जी टी केमिस्ट्री चार पी जी टी केमिस्ट्री फीमेल तीन पी जी टी बायोलॉजी मेल एक पी जी टी बायोलॉजी फिमेल बारा पी जी टी इकॉनॉमिक्स मेल साठ जागा पी जी डी इकॉनॉमिक्स फिमेल बावीस जागा नंतर पी जी टी कॉमर्स मेल बत्तीस जागा पी जी टी कॉमर्स फिमेल पाच जागा पी जी टी हिस्ट्री मेल पन्नास जागा हिस्ट्री फिमेल अकरा जागा पी जी टी जिओग्राफी एकवीस जागा पी जी टी जिओग्राफी फिमेल एक जागा नंतर पी जी टी ज्यू पोल पॉलिटिकल सायन्स मेल एकोणसाठ जागा पी जी टी पॉलिटिकल सायन्स फिमेल एकोणीस जागा पी जी टी सोशलॉजी मेल पाच जागा नंतर ग्रँड टोटल आहे बघा दोनशे एकतीस एकशे पाच सदोतीस अठरा एकशे एक चारशे बत्तीस जागांची जाहिरात आहे दाबो व्हेकन्सीज आर टेंटेटिव अँड बेस्ड ऑन इनपुट द इन्टेटिव्ह डिपार्टमेंट बॉडीज कॅन्डिडेट मस्ट आपल्या ऑनलाईन थ्रू द वेबसाईट म्हणजे ऑनलाईन रित्याच वेबसाईटवर आपल्याला अप्लिकेशन करता येईल त्याशिवाय दुसरं करता येणार नाही आणि चौदा फेब्रुवारीला ती वेबसाईट बंद होणार आहे डी एस एस बी विल कंडक्ट एक्झामिनेशन फॉर मेकिंग रिक्वायरमेंट अगेन्स्ट द वेकन्सीज नोटिफाईड अबो द डेट ऑफ कंडक्ट एक्झामिनेशन विल बी इंटिमेटेड इज डू कोर्स ओनली थ्रू द वेबसाईट ऑफ द बोर्ड वेबसाईटवरच तुम्हाला तो कोर्स मिळणार आहे त्याची परीक्षा परीक्षा होणार आहे द अप्लिकेशन अॅडवेज टू व्हिजिट डी एस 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 बी वेबसाईट ऑर डी एस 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 बी ऑनलाईन डॉट निक या वेबसाईटला आपल्याला भेट द्यायची आहे इम्पॉर्टंट नोट आहे ओनली ऑनलाईन application विल बी accepted application received बाय पोस्ट बाय हँड बाय मेल etc सी विल नॉट बी ॲक्सेप्टेड अँड विल बी समरली रिजेक्टेड नो करसी will विल बी इंटरटेन the द म्हणजे ऑनलाईन अप्लिकेशन स्वीकारलं जाईल बाकी पोस्ट हँड मेल याने पाठवलेलं अप्लिकेशन हे आपल्याला तिथं पोहोचल्या जाणार नाही त्याची काही त्यांची इथं हे निवड होणार नाही तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहीरात हे दोन चारशे बत्तीसांची आणि याच्यामध्ये पी जी टीच्या सर्व जागा भरण्यात येणार आहे बघा तुम्हाला तुम्ही जर अप्लिकेशन करत असाल तर अप्लिकशन करा तुम्हाला समोर संधी आहे मग व्हिडिओ समजला असेल आवडस लाइक करा शेअर करायला विसरू नका धन्यवाद